पहाटे दीडच्या सुमारास चोंबूत या चोंबूत तालुका पारनेर जिल्हा नगर येथील सत्तावीस वर्षीय तरुण आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आला होता.
हां. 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 हां.
कारण त्याच्यावर बिबट्याने हल्ला केला आणि त्यानंतर स्वतः मी व माझे कर्मचारी यांनी त्यांच्यावर प्राथमिक उपचार केले आणि त्यानंतर
काय झालं होतं? हां. हल्ल्यात क कुठे लागली होती का कुठे जखम झाली त्यांना?
त्यांच्या उजव्या पायाला गुडघ्याच्या खाली त्यांना जखम झाली होती आणि त्यांचं असं म्हणणं होतं की बिबट्याने बिबट्याचा दात लागला,
हां. हां, हां. म्हणजे जबड्याने तिथं पकडले असं त्याला म्हणून.
हा जबड्याने त्यांचं पकडलं असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांच्यावर उपचार केले, प्राथमिक उपचार केले आणि त्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी आम्ही समोर पाठवण्यात आलेलं आहे.
हां.